महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या, कल्याणमध्ये आंदोलन तीव्र. बुद्धभूमी फाउंडेशन आणि समविचारी संघटनांच्या वतीने बुद्धविहार फाउंडेशन आणि समविचारी संघटनांच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सुरू करण्यात आले आहे. बिहारमधील बोधगया येथे असलेल्या युनेस्को वर्ल्ड हेरिटेज स्थळ महाबोधी महाविहारावर गैरबौद्ध ब्राह्मण प्रबंधकांनी अतिक्रमण केले असून तेथे वैदिक ब्राह्मणांनी कर्मकांड सुरू केले असल्याने जागतिक बौद्ध समाजात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. जपान, चीन, Korea, Thailand, Myanmar, Sri Lanka, Nepal, Singapore तसेच अमेरिका, युरोप आणि ऑस्ट्रेलिया या देशांतील बौद्ध भिक्षू आणि अनुयायांनी बोधगयामध्ये आमरण उपोषण करत आहेत. मात्र बिहार आणि केंद्र सरकार या मागण्यांकडे दुर्लक्ष करत असून कोणताही तोडगा काढण्यास तयार नाही. या अन्यायाविरोधात 1 मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, कल्याण येथे 7 दिवसांचे धरणे आंदोलन व साखळी उपोषण सुरू आहे. भंते गौतमरत्न महाथेरो, भंते प्रियरत्न थेरो, भंते शक्यरत्न थेरो, भंते तुषितरत्न थेरो आणि इतर भिक्षू संघांच्या प्रमुख उपस्थितीत हे आंदोलन मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. बौद्ध धर्मियांच्या धार्मिक भावना दुखावणारे ब्राह्मण पुरोहित हटवून महाबोधी महाविहार बौद्ध समाजाच्या ताब्यात द्या व दोषींवर कठोर कारवाई करा, या प्रमुख मागण्यांसाठी 8 मार्च रोजी आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. या आंदोलनाला बौद्ध समाजातील विविध संघटनांचा मोठा पाठिंबा मिळत आहे.
प्रकारची खूस त्या त्या भागातील पंडितांना आहे आणि या पंडिताचं हुसकवून लावणं हे खरोखर आपल्या समाजाला एक भूषणावह बाब होणार आहे. जगातील ह्या बुद्धविहार आहे, हा जगातील मोठा म्हणजे नाव आहे या बुद्धभूमी फाउंडेशनचं. बुद्धभूमी बोधगया म्हणून जे वापरतो त्या ठिकाणी खरोखर आम्ही म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी लंडनला गेलो, इकडे गेलो, बऱ्याच ठिकाणी, तर बुद्धभूमी बुद्धगया यांचं खरोखर नाव त्या ठिकाणी निघतं. आणि म्हणूनच आपण एक भारतातले हिंदुस्थानामधले जे नागरिक आपण आहेत ते खरोखर एक भाग्यवान आहे का गौतम बुद्धाचं तीर्थस्थान आपल्या या देशाला या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि म्हणून हे ब्राह्मणाच्या जोखाडातून मुक्त करण्यासाठी जे जे काही आपल्याला करायला लागेल ते निश्चित करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करू. आज आंदोलन या ठिकाणी होत आहे, भविष्यात बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी होणार आहे. महिला मंडळाचा सहभाग खरोखर जर आपण बघितला तर जास्तीत जास्त प्रमाणात आहे आणि महिलांचा सहभाग ज्या ठिकाणी असला का त्या ठिकाणी कुठलंही आंदोलन हे सक्सेस होतं असं आपल्याला माहीत आहे. आणि त्यामुळे खरोखर मॅडम या ठिकाणी खरोखर तुमच्या पंचशील मंडळ असो, बाकीची सगळी मंडळी असो, या मंडळी या ठिकाणी पाठिंबा दिला त्याबद्दल खरोखर त्यांचं मनापासून धन्यवाद. जी जी काही मदत ज्या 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 ठिकाणी लागेल ते निश्चित करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आमचे बहुजन कर्मचारी परिवर्तन संस्था आहे, महानगरपालिकेची संस्था आहे, या संस्थेच्या तर्फे देखील जे काही धम्मदान असेल किंवा जे जी काही मदत असेल ती निश्चित देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आमचा संपूर्ण पाठिंबा, आमचे वार्ड असो, आमचे भागातील नागरिक असो, या नागरिकांचा या आंदोलनाचा सशर्त पाठिंबा आम्ही या ठिकाणी देतो. आणि साळवे मॅडम ते म्हणजे अजून काय असेल मदत अशी लागेल तर ते निश्चित आम्ही देऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. भंतेजींना देखील धन्यवाद देतो का आपण खरोखर एक चांगला उपक्रम आणि चांगले या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यामुळे आणि सगळ्या महिला मंडळाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.